नमस्कार मित्रांनो, नेपाळमध्ये क्रांती झालेली आहे. तिथे आता नवीन पंतप्रधान नेमले जाणार आहे. त्याच्यामुळे नेपाळबद्दल बऱ्याच जणांचं लक्ष आहे. पण नेपाळ हे एक छोटंसं गरीब राष्ट्र आहे. आपला शेजारी असला, महत्त्वाचा शेजारी असला तरी जागतिकदृष्ट्या नेपाळमध्ये चाललं आहे ते महत्त्वाचं आहे. पण त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं काही असेल तर ते स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांचा संदेश देणाऱ्या फ्रान्समध्ये चालू आहे. फ्रान्समध्ये गेल्या 2 वर्षात 5 पंतप्रधान बदललेले आहेत आणि जी उबाठा नेतृत्वाखाली मविआ महाराष्ट्रात होती, ते जसं अहमद महमद सरकार एक होतं की काही विचारधारा नाही, काही अजेंडा नाही, काही फक्त कोणाला तरी सत्तेबाहेर, भाजपाला सत्तेबाहेर ठेवायचं या हेतूने झालेलं सरकार, फ्रान्समध्येही तशाच प्रकारचं मिलजुलं सरकार होतं. आणि 9 सप्टेंबरला फ्रान्सचे पंतप्रधान फ्रान्सवा बायरू यांना राजीनामा द्यावा लागला आणि आता सेबास्टियन लुकार्नू फ्रान्सचे पंतप्रधान आहेत. बघा, हे बायरॉन आहेत, बायरू आहेत. त्यांचा कार्यकाळ डिसेंबर 24 ते सप्टेंबर 25, म्हणजे 9 महिन्याचा, म्हणजे गरोदरपणा एवढा यांचा कालखंड होता. त्याच्या आधी मिशेल बार्नियर हे सप्टेंबर 24 ते डिसेंबर 24, म्हणजे जेमतेम 3 महिने पंतप्रधान होते. त्याच्या आधी गाब्रियल अटल जानेवारी 24 ते सप्टेंबर 24, पुन्हा 9 महिन्याचा कालखंड. आणि त्याच्या आधी एलिझाबेथ बोर्ने या पंतप्रधान होते आणि आता लुकोर्नू पंतप्रधान झालेले आहेत. आणि पंतप्रधान होऊन एकच दिवस नाही झाला तर फ्रान्समध्ये लॉक एव्हरीथिंग हे आंदोलन सुरू झालेलं आहे, हडताळ ज्याला म्हणतात ते. आणि त्याच्यानंतर आता 18 तारखेला आणखीन एक आंदोलन सुरू होत आहे. म्हणजे एका अर्थाने आग लावा, बर्न एव्हरीथिंग अशा प्रकारचं आंदोलन सुरू होत आहे. त्याचा आढावा घेणार आहोत, कारण फ्रान्समध्ये 5 पंतप्रधान 2 वर्षात कसे काय बदलले, इमॅन्युएल मॅक्रॉ यांचं अध्यक्षपद धोक्यात तर आलेलं नाही ना, कशा प्रकारे त्यांनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला, फ्रान्सची अवस्था का झालेली आहे. फ्रान्स या सप्टेंबरमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महाअधिवेशनामध्ये पॅलेस्टाईनचा मान्यता द्यायला सज्ज झालेला आहे, पण ही मान्यता द्यायच्या आधी फ्रान्स सरकारच गडगडतं की काय, अशा प्रकारची अवस्था आज फ्रान्समध्ये आहे. निमित्त काय आहे, का पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागला, सगळं तुम्हाला सांगणार आहे.
फ्रान्स आणि जर्मनी हे युरोपातले दोन बलाढ्य देश आहेत. फ्रान्स तर सुरक्षा परिषदेच्या स्थायी सदस्यांपैकी एक आहे. भारताचा अतिशय चांगला मित्र. इमॅन्युअल मॅक्रॉन देखील भारताचे अतिशय चांगले मित्र आहेत. पण फ्रान्सची व्यवस्था ही गुंतागुंतीची आहे. तिकडे आत्तापर्यंत 5 वेळा राज्यक्रांती झालेली आहे. म्हणजे नुसतं सरकार बदलत नाही तर व्यवस्था बदलते, नवीन घटना, नवीन संविधान लिहिलं जातं, नवीन प्रकारची व्यवस्था अस्तित्वात येते. आत्ताची जी व्यवस्था आहे ज्याला फिफ्थ रिपब्लिक म्हणतात ते 1958 साली फ्रान्समध्ये अस्तित्वात आलं होतं. आणि फ्रान्समधले लोकही क्रांतिकारक आहेत की लगेच त्यांना एखादी गोष्ट पसंत पडली नाही की रस्त्यावर उतरतात, आंदोलन करतात, जाळपोळ करतात, क्रांती घडवून आणतात. ही जी सध्याची व्यवस्था आहे तिच्यात फ्रान्सच्या अध्यक्षाला खूप जास्त ताकद आहे, महत्त्व आहे. फ्रान्सचे अध्यक्ष थेट लोकांमधून निवडले जातात. संसदही फ्रान्समध्ये थेट लोकांमधून निवडली जाते. आणि फ्रान्सचे अध्यक्ष आहेत हे एका प्रकारे पंतप्रधान नेमतात आणि पंतप्रधान आपलं मंत्रिमंडळ तयार करतात. फ्रान्समध्ये डबल वोटिंग असतं. पहिल्यांदा तुम्ही आपल्याला कोण हवं आहे त्याला मतदान करता आणि मग नंतर मला कोण नको आहे त्याला मतदान करता. म्हणजे पहिले किती जण उभे राहू शकतात? जर विजयी उमेदवाराला पहिल्या फेरीत 50% मतं मिळाली तर दुसरी फेरी होत नाही. पण जर कोणत्याच उमेदवाराला 50% मतं मिळाली नाही तर महिनाभराने पुन्हा एकदा निवडणूक होते आणि त्याच्यामध्ये जिथे 50%पेक्षा कमी मतं सगळ्यांना असतात त्यांच्यातल्या पहिल्या आणि दुसऱ्या उमेदवारामध्ये थेट लढत होते आणि त्याच्यात कोणाला तरी 50%च्याहून जास्त मिळतातच, कारण दोनच उमेदवार असतात आणि तो उमेदवार विजयी होतो. इमॅन्युअल मॅक्रॉन फ्रान्सचे अध्यक्ष गेली बरीच वर्ष, 2017पासनं ते आहेत आणि त्यांच्या काळात 7 पंतप्रधान, 7 बदलले गेलेले, त्यातल्या 2 वर्षात 5 बदलले गेलेले आहेत. इमॅन्युअल मॅक्रॉन यांचा पक्ष एन्सेम्बल हा मध्यममार्गी आहे, हे थोडा उजवीकडे आहे, थोडा डावीकडे आहे. पूर्वी तो उजव्या विचारसरणीचा धरला जायचा, पण मरीन लिपेन यांचा नॅशनल रॅली हा पक्ष खूप जास्त लोकप्रिय झाला आणि त्याचा नवीन अतिशय तरुण नेता जेमतेम तिशीतला जॉर्डन बार्डेला त्याचं आता नेतृत्व करतायत. आणि दुसरीकडे डावे फ्रान्समध्ये कम्युनिस्ट आणि पर्यावरणवादी वगैरे असे सगळे पक्ष आहेत. पण या सगळ्या याच्यामध्ये फ्रान्सची आत्ताची अवस्था अशी आहे की फ्रान्सचं कर्ज, डोक्यावरचं कर्ज देशाच्या GDPच्या 120%पेक्षा जास्त आहे. म्हणजे 100 रुपये तुमचं उत्पन्न असेल तर 120 रुपये तुमच्या डोक्यावर कर्ज आहे. या कर्जाचं व्याज चुकवण्यात तुमचा खूप पैसा जातो आणि असं जर चालू राहिलं तर फ्रान्सचं रेटिंग खाली होईल आणि त्याच्यामुळे व्याजाचे दर आणखीन वाढतील.
ही वस्तुस्थिती आहे. फ्रान्सचं डेफिसिट म्हणजे हे 100 रुपये तुम्हाला महसूल असेल तर खर्च त्यांचा 106 रुपये, 105.8 रुपये इतका आहे. म्हणजे 100 रुपयापेक्षा 5.5%, 5.8% जास्त खर्च तुम्ही तुमच्या महसुलापेक्षा करताय, म्हणजे ऋण काढून सण साजरे करताय. ही आजची फ्रान्सची अवस्था आहे. युरोपीय महासंघाने सांगितलेलं आहे की फ्रान्समध्ये किंवा कुठल्याही देशांना, सगळ्या देशांना 3 टक्क्याच्याहून जास्त वित्तीय तूट असता कामा नये. जे उष्टे खरकटे खाणारे संपादक महाराष्ट्राच्या आर्थिक स्थितीबद्दल छाती पिटत असतात, त्यांनी इतर राज्यांच्या आर्थिक स्थितीबद्दल ते बोलत नाहीत. त्यांच्या डोक्यावर किती कर्ज आहे, पंजाबमध्ये किती कर्ज आहे, पण सगळा सोयीचा मामला असतो. पण फ्रान्समध्ये तसंच आहे. फ्रान्समध्ये महसुलापेक्षा जास्त खर्च सरकार करतं आणि हा खर्च 3 टक्क्याच्या आत आणण्यासाठी फ्रान्स सरकारने अनेक सुधारणा करायचं ठरवलं, कात्री लावली. फ्रान्समध्ये आठवड्याला लोक फक्त 35 तास काम करतात. फ्रान्समध्ये 6 आठवड्याची भर पगारी रजा, 42 दिवस. आपल्याकडे 15 दिवस, कुठे ठिकाणी 6 दिवस, 7 दिवस असतं, कुठे 15 दिवस असते. फ्रान्समध्ये 42 दिवस भर पगारी रजा असते आणि तरी लोकांची तक्रार असते की ते खूप जास्त काम करतात, त्यांचं शोषण होतं. कारण फ्रेंच लोकांना खूप उच्च दर्जाच्या गोष्टी बनवायची सवय असते. त्यामुळे त्यांचं म्हणणं असतं की आम्ही काही गधामजुरी करू शकत नाही, आम्ही खूप विचार करून खूप क्रिएटिव्ह काम करतो, जे काय असेल ते. आणि त्यामुळे त्यांनी सुट्ट्या कमी केल्या, आरोग्यावरचा खर्च, शिक्षणावरचा खर्च थोडासा कमी केला आणि त्यामुळे लोकांचा संताप अनावर झाला, लोक रस्त्यावर आले. आता फ्रान्समध्ये कसं असतं की पंतप्रधान त्यांना जरी या उपाययोजना करायच्या असल्या तरी या उपाययोजनांना त्यांना संसदेत मान्यता मिळवावी लागते. आता संसदेत कायदा पारित करायचा तर बहुमत पाहिजे. फ्रान्सच्या संसदेत कोणत्याही पक्षाला बहुमत नाही आहे. इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्या पक्षाला सगळ्यात जास्त जागा असल्या तरी बहुमतापासून तो लांब आहे. दुसरा अतिशय उजव्या विचारसरणीचा पक्ष आहे नॅशनल रॅली, तो दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्याच्याबद्दलही खरं सांगेन वेळ असेल, पण वाटत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि डाव्या विचारांचे पक्ष आहेत, त्यांना देखील ते तिसऱ्या क्रमांकावर आहेत. पण हे तीन गट आहेत मुख्यतः. आणि जेव्हा मतैक्य होत नाही तेव्हा फ्रान्समध्ये काय करतात की ठीक आहे, मी कायदा पारित नाही करणार, मी डायरेक्ट आर्टिकल 49.3च्या अंतर्गत ते पास करतो, मग मला सरकारच्या विश्वासदर्शक प्रस्ताव पारित करावा लागतो. जर संसदेत सरकारवर विश्वासदर्शक ठराव पास झाला तर मग कायदाही पास होतो. आणि म्हणून बायरू जे पंतप्रधान ज्यांनी राजीनामा दिला त्यांनी हा सुधारणा आहेत त्या थेट सरकारला विश्वासदर्शक प्रस्तावाच्या अंतर्गत पुढे रेटण्याचा प्रयत्न केला. पण गंमत अशी झाली की उजव्या पक्षांनीही त्याला विरोध केला, डाव्या पक्षांनीही विरोध केला.
आणि त्यामुळे तो काही विश्वासदर्शक प्रस्ताव पास झाला नाही, तो फेल झाला. त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला. आता हे नवीन लुकार्नू जे अध्यक्ष, जे पंतप्रधान झालेत, ते आणखीन उजव्या विचारसरणीचे आहेत. इमॅन्युअल मॅक्रॉन यांना वाटतं की उजव्या विचारसरणीचा पंतप्रधान दिला तर आपल्याला नॅशनल रॅली पक्षाचे उजव्या विचारसरणीच्या लोकांचा पाठिंबा जो आपला, म्हणजे जसं उबाठाला वाटलं की समजा मी आता त्यांच्यामध्ये कोणी नाहीच आहे असं उजव्या विचारसरणीचा, पण केला समजा कोणाला तरी पंतप्रधान हिंदुत्ववादी व्यक्तीला, तर भाजपा विरोधात असून आपल्याला पाठिंबा देईल. हे मी 2021, 22, 21 सालची गोष्ट तुम्हाला सांगायचा, आठवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे मी तुलना करण्याच्या दृष्टीने म्हणतोय, खरं तुलना होऊ शकत नाही कुठल्याही गोष्टींची, कारण कुठे फ्रान्स आहे, कुठे महाराष्ट्र आहे, काही म्हणजे राजकारण सगळं सोपं करायला म्हणून मी फक्त सांगतोय. पण प्रत्यक्षात असं घडलं नाही, सरकार कोसळलं आणि सरकार अशा प्रकारच्या गोष्टी करतायत हे ठरल्यावर सरकारचे डाव्या पक्षांचे जे सहकारी आहेत ते रस्त्यावर उतरले. फ्रान्समध्ये चक्का जाम म्हणजे चक्का जाम करतात. आधी 2017-18लाही असं आंदोलन झालेलं. सरकारी कर्मचाऱ्यांनी सांगितलं आम्ही कचरा उचलणार नाही, त्यामुळे राजधानी पॅरिस जे जगातलं सगळ्यात सुंदर शहर म्हणून ओळखलं जातं, तिथे रस्त्यावर कचऱ्याचे ढीग जमा झाले, रेल्वे गाड्या बंद पडल्या, रस्ते महामार्ग थांबवले, अनेक ठिकाणी टायरला कचऱ्याच्या डब्यांना आगी लावल्या, त्यामुळे शहरात सगळीकडे घाणेरडा धूर आणि वास आणि सगळं हे दुर्गंधी पसरली. म्हणजे एकीकडे हे आर्थिक प्रश्नांवर आंदोलन सुरू आहे, दुसरीकडे हे सगळे गाझावादे लोक आहेत त्यांची आंदोलनं सुरू आहेत, कारण त्यांना पॅलेस्टाईनच्या बाजूनी गाझासाठी त्यांना पॅलेस्टाईनला मान्यता द्यायची, त्यांची आंदोलनं सुरू आहेत. आणि हे सगळं करता करता इमॅन्युअल मॅक्रॉन यांना राजीनामा द्यावा लागेल की काय, त्यांचा कारकीर्द 27 सालापर्यंत आहे, पण सरकार कुठलेच निर्णय घेऊ शकत नाही आहे. आणि जर सरकारने निर्णय घेतले नाहीत, आर्थिक सुधारणा केल्या नाहीत, तर फ्रान्सची वित्तीय तूट वाढत जाऊन, डोक्यावरचं कर्ज वाढत जाऊन फ्रान्सचं रेटिंग आणखीन खाली घसरेल अशी भीती आहे. आणि त्याच्यामुळे नवीन निवडणुका किंवा कदाचित तिथेही आणखीन एखादी क्रांती होऊन व्यवस्थाच बदलावी लागेल. आता ह्याची सुरुवात, हे जे आहे त्याची सुरुवात का झाली? गेल्या वर्षी युरोपीय महासंघाच्या निवडणुका होत्या. या निवडणुकांमध्ये सगळीकडे उजव्या विचारसरणीच्या पक्षांना खूप दणदणीत यश मिळालं, कारण युरोपमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने मुसलमान आणि आफ्रिकेतनं लोकं घेऊन ठेवलेले आहेत की त्याच्यामुळे त्यांच्या तिथल्या अनेक सामान्य युरोपियन लोकांना वाटतंय की आपल्या देशाचं कॅरेक्टर बदलतंय, आपण युरोपात राहतो का कुठेतरी पाकिस्तानात राहतो का अल्जेरियात राहतो का मोरोक्कोत राहतो असा प्रश्न पडावा, अशी परिस्थिती अनेक शहरांमध्ये आहे. आणि त्यामुळे त्याच्याविरुद्ध रोष व्यक्त झाला. इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्याही पक्षाचा युरोपीय संसदेत म्हणजे त्या विचारसरणीच्या पक्षाचा मोठ्या प्रमाणावर पराभव झाल्यामुळे त्यांनी निवडणुका दूर असताना संसद विसर्जित करून निवडणुका घेतल्या की युरोपीय महासंघातल्या निवडणुकीत जरी आमच्या पक्षाला यश मिळालं नसलं तरी आत्ता इथे फ्रान्समध्ये जर निवडणुका घेतल्या तर विजय मिळेल. आणि या निवडणुकांमध्ये असं झालं की या उजव्या विचारसरणीच्या पक्षाला सगळ्यात जास्त यश पहिल्या फेरीमध्ये मिळालं आणि असंच जर चालू राहिलं असतं तर संसदेत त्यांना 270 जागा मिळून पूर्ण आणि स्पष्ट बहुमत मिळालं असतं. पण फ्रान्सची ही जी डबल मतदान पद्धती आहे त्याच्यामुळे तिथे मग महाविकास आघाडी झाली. महाविकास आघाडी म्हणजे कुठल्याही राजकीय विचारधारा नसलेलं फक्त स्वार्थ आणि संधीसाधूपणाची आघाडी ही फ्रान्समध्ये झाली. आणि पहिल्या दुसऱ्या फेरीमध्ये उजव्यांनी डाव्यांना मतदान केलं, डाव्यांनी उजव्यांना, म्हणजे अति उजव्यांना सत्तेपासून दूर ठेवण्यात या दोघांनी एकमेकांना मतदान केलं आणि नॅशनल रॅलीला त्यामुळे दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. पण कुठल्याच पक्षाला बहुमत मिळालं नाही. आणि त्यामुळे फ्रान्समध्ये असं नसतं की मिलीजुली सरकार नसतं, कोलिशन गव्हर्नमेंट नसतं, पंतप्रधान एका पक्षाचे असतात आणि मग कायदे करताना संसद दुसऱ्या पक्षाच्या लोकांनाही त्याला पाठिंबा देता येतो. आणि याच आधारावर इमॅन्युअल मॅक्रॉन यांना वाटलं होतं की जरी आपल्या पक्षाचा पंतप्रधान नेमला, जरी तो अल्पमतातलं सरकार असलं तरी आपण निर्णय असे घेऊ की त्याला कुठला ना कुठला पक्ष डावा किंवा उजवा पाठिंबा देईल आणि आपण अल्पमतातील सरकारही यशस्वीपणे चालवून दाखवू. आणि त्यामुळे कधी गाझासाठी काम कर, कधी म्हणजे पॅलेस्टाईनला मान्यता द्यायचा ठराव आण, कधी कामगारांच्या बाजूने काही निर्णय घे, कधी आर्थिक सुधारणांचे निर्णय घे, असं चालवू शकू. पण याच्यामुळे इमॅन्युअल मॅक्रॉनची अवस्था आहे की ना घरका ना घाटका अशी अवस्था त्यांची झालेली आहे. फ्रान्समध्ये पाचवे पंतप्रधान आलेले आहेत आणि त्यांना येऊन 2 दिवस नाही झाले तर पुन्हा एकदा रस्त्यावर लोक उतरलेले आहेत. 18 तारखेला तर आणखीन मोठं आंदोलन, रेल्वे आणि या सगळ्या गाड्या थांबवणं हे आंदोलन आहे. आत्ता पण बसेसना शहरात आगी लावण्यात आलेल्या आहेत. आणि नेपाळची गोष्ट दूर राहिली, पण युरोपमधला दुसरा सगळ्यात शक्तिशाली देश फ्रान्स, तिथे जर अशी अव्यवस्था चालू असेल आणि तिथे मध्यमवर्गीय, तिथे महाविकास आघाडी तयार करणाऱ्या इमॅन्युअल मॅक्रॉन यांना आता अध्यक्षपदाच्या निवडणुका घ्याव्या का असा विचार करावा लागत असेल तर एकूणच जागतिक अर्थकारणासाठी आणि राजकारणासाठी नक्कीच ही अतिशय गंभीर गोष्ट आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.